कशा पद्धतीचं राजकारण गेल्या दहा वर्षामध्ये चालू आहे. सगळीकडे फोडाफोडीचं तत्व सोडून लोकांना वेठीस धरून राजकारणाची पद्धत एक अवलंबली गेलेली आहे आणि विशेषतः Maharashtra त त्याच्या मोठ्या प्रमाणावरती झळ ही सर्वांनी पाहिलेली आहे. विद्यमान सरकारला सर्वसामान्य जनतेचं काही एक पडलेलं नाही आहे. विशेषतः शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्ष आहे. मग तो दूध व्यवसाय असू द्या, ऊसाचा व्यवसाय असू द्या किंवा कांद्याचा विषय असू द्या, द्राक्ष बागायतदारांचा विषय आहे, या प्रत्येक गोष्टीत शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि फसव्या योजना सर्वसामान्यांच्या समोर आणलेल्या आहेत आणि एक दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि हेच लोकसभा इलेक्शनला सर्वसामान्य जनतेने ओळखलं आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला या राज्यामध्ये एकतीस जागा निवडून दिल्या. आज माझी सर्वांना विनंती आहे, आता विधानसभेला आपण तोंड देतोय सगळेजण, तर आपण अशाच पद्धतीनं लोकसभेला जसं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra त महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आणले, त्याच पद्धतीनं राज्यात आता महाविकास आघाडीचं सरकार साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून एक दिवसही शांत न बसता आपण सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या नेतृत्वाखाली मनापासून रात्रंदिवस राबलं पाहिजे, असं मी आव्हान सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी करतो. अमोलदादा बसल्या बसल्या मला एक या ठिकाणी अमोलदादा बसल्या बसल्या एक जुना पिक्चर आठवला, सरदार पिक्चर. त्यात नेहरूंचा आणि सरदार वल्लभभाई पटेलांचा एक डायलॉग आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर एक एक राज्य किंवा संस्थानं देशात सामील होत होते आणि सामील होत असताना एके दिवशी जवाहरलाल नेहरू सरदारांना विचारतात काय काय झालं, तर वर-, सरदार वल्लभभाई पटेल साहेब उत्तर देतात, एक एक फल टोकरी में आ रहा है. जसं आता साहेब आपल्याला सगळ्यांना विचारणार आहेत, विशेषतः तुम्हाला जयंत पाटील साहेबांना विचारणार आहेत, एक कितने फल बाकी है अभी आने में.
आपल्याला आता चांगल्या फळाने ही राष्ट्रवादीचं टोकरी भरायची आहे आणि चांगले उमेदवार या Maharashtra आला द्यायचे आहेत आणि चांगला कारभार या राज्यात झाला पाहिजे, तो पण पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झाला पाहिजे. ही अधिक जबाबदारी आम्हा सर्वांची आहे. मी अधिक काही बोलत नाही. हर्षवर्धन पाटील साहेबांचा, यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. मन.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.